So hey guys, again welcome back to my YouTube channel. मनापासून पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. सो गळ्यात रुमाल बघून तुम्हाला कळत असेल कुठेतरी बाहेर चाललो किंवा बाहेर ना आलोय तरी. सो मी आता बाहेर चाललेलो आहे रुमाल वगैरे लावून, कारण भयानक सर्दी आहे मला आणि त्यामध्ये बाहेर तर थंडी आहेच. सो त्यामुळे मी हा रुमाल ठेवला आहे सोबत. आता गाडीवर चाललो आहे त्यामध्ये, आणि तो कुठे चाललो आहे ते तुम्हाला पुढे सांगणच आणि तुम्ही बघा. तो चला मी तुम्हाला घेऊन जातो, सो कंटिन्यू करत राहा. तुला गोलू गोलू
नाही तर
<laughs> बाय बाय.
चला इकडे दाखव, इकडे येतो.
लिफ्ट आलेली आहे. तू ही तू है इथं थांब गौरी तू. सो गाईज, मगाशी मावशी वगैरे सगळे गेलेले आहेत, ठीक आहे, म्हणजे सगळे आपापल्या घरी गेलेले आहेत. लग्नाचा कार्यक्रम वगैरे झालं, सगळे कार्यक्रम पण झाले आणि आता फक्त इकडं गौरी, मी आणि अजून एक मावशी सपना माऊ, बस एवढेच लोक आहेत. आणि मी पण घरी जाणार आहे, पण मी उद्या जाणार आहे, कारण जरा थोडंसं बरं नाही आहे. आणि मी म्हटलं की रात्रीचा प्रवास, त्यामध्ये हवा पण एवढी आहे, त्यामुळे कॅन्सल केलं. आणि आता आम्ही जरा बाहेर चाललोय. सो गाईज, आता आम्ही आलेलो इकडं डायरीमध्ये momos खाण्यासाठी. म्हणजे बसून आम्हाला इतकी क्रेविंग झाली सगळ्यांना, बरं का, सगळ्यांना क्रेविंग झाली की मस्तपैकी असे momos खाऊयात. म्हणजे ऑनलाईन आम्ही ट्राय करत होतो, पण आमचा ॲड्रेस लोकेशन घेत नव्हतं, त्यामुळे आम्ही खाली आलो. आता म्हणलं इकडनं आपण मस्त momos वगैरे खाऊयात. काय करायचं, काय सीन चाललंय सांगा मला.
मी विचार करते की एक पार्सल घरी न्यायचं, आपण पार्सल न्यायला आलतो ना, मग एक तिथं खाऊ, एक पार्सल घरी नेऊ.
हा, पण व्हेज घ्या इथं, मी व्हेज खाणार आहे कारण.
हा, पण असं अर्धा अर्धा काय
काय म्हणते?
अर्धा अर्धा म्हणजे अर्धा चिकन अर्धा,
अर्ध व्हेज अर्ध
मग एकाच प्लेटमध्ये.
म्हणजे 3 चिकन 2 व्हेज वाले.
हा, तर विचार ना किती पीस येते.
मग 5च येतात ना, सहाच येतात ना, 5 येतात.
सहा येतात ना.
जाऊ दे आता, व्हेज फ्राईड घेऊ. एक व्हेज फ्राय आणि व्हेज स्टीम मध्ये घरी घ्यायचे का?
वे तर स्टीम नको घेऊ, स्टीम नको घेऊ, फ्राईड घे.
फ्राईडच घ्यायचे. मग पेरी पेरी इथं खायला का?
हा, व्हेज व्हेज कर ना, स्पाइस करू दे ना जरा, जरा चव येईन तोंडाला.
मग कर, मग एक स्पायसी करा, एक कर स्पायसी
दादा स्पायसी करा.
पार्सल वाला मीडियम कर.
बरं, काय म्हणते?
ते स्वप्न म्हणे स्वतः
व्हेज खाल्लं मला.
माहिती आता खाऊन तर या नाही पार्सल केलं.
त्यांना म्हणायचं आम्ही
तिला वाटेल की सोबत खायला.
मामीला आणि तुला सोबत आणले म्हणायचं, आम्ही तिघांनी खाऊन आलो गरम गरम. एवढं काय.
तुझा कॅमेरा तिकडे घे रे. मला टेन्शन येते, मी बी नाही का असं सारखं थांब.
<laughs> काय मुवमेंटच नाही होता.
चेअर आहे तिथं. मध्ये ठेवायचं का हे?
भाई साहब चांगलं स्पायसी दिसतंय.
एक घ्या. जायचं मी मागच्या माग नाही तर उडी घेऊन येऊ.
<laughs>
पण आवडतं तुला काय तसंच स्टीम वाला घेऊ का?
गौरी लय तिखट आहे. मग हे कसलं आहे?
हे पेरी पेरी आहे.
पण फ्राईड आहे ना?
ह्याचा हात नाही.
फ्राईड आहे ना? पण फ्राईड नाही आहे, फ्राईड नाही आहे हे. ए मी काय सांगितलं, फ्राईड आहे ना?
हा फ्राईड आहे, फ्राईड.
मग तेच म्हणलं मी.
होय घेऊ काय ते स्टीम?
तिकडे चांगलं वाटतं खायला.
मला फ्राईड momos नाही आवडत असं म्हणते.
फ्राईडच आवडतात मला. तुला कोणते आवडतात, फ्राईड का स्टीम?
फ्राईड
फ्राईड ना? मला स्टीम का आवडतात काय माहिती,
स्टीम आवडत मला. फ्राईड
मला फ्राईड आवडतात.
A few moments later.
आम्ही जी प्लेट खाल्ली ती व्हेज होती, ठीक आहे. आता यांनी नॉन व्हेज मागवले, म्हणजे चिकन momos मागवले, जे की मी नाही खाऊ शकत ऑब्व्हियसली, because आज सोमवार आहे. मग कशी करते, दुपारी एवढी बिर्याणी नाही खाल्ली, momos काय खाणार मी.
ते
<laughs> शायनिंग मध्ये घेतलं.
momos खायला चिकनचीच मज्जा आहे.
पण व्हेज नॉन व्हेजच खातो, व्हेज कधीच नाही खात.
मग कशाला खाल्लं?
पण आज सोमवार म्हणून खाल्लं, काय करू. 3 तासांनी खायचे काय, 12 वाजून जाते तवा खाऊ. <laughs>
मग ह्याची मी लाल चटणी सुद्धा बुडवलं नाही, कारण मला लई ते तिखट नाही
मस्त होते पण ते पण मला आवडले.
खायचे का?
गौरी नाही खाऊ शकत, गप्प बस. सोमवार आहे आज, बरं गुरुवारी असं तू तरी खाल्लं असतं का गुरुवारचं? नसतं खाल्लं ना?
नसतं.
समज आज गुरुवार आहे
उपवास असला खात होता.
आणि उपवास असल्यावर गुरुवारचा
गुरुवारचा उपवास असतो
असतोच. समजा कधी तुझा उपवास नाहीये, समजा काय, समजा समजा म्हणलं मी, म्हणूनच म्हणलं समजा, पहिलं म्हणलं अंडरलाईन करून घे, समजा नसतं खाल्लं ना तरी पण मग म्हणून नाही खाऊ शकत मी.
नाही होत असं. नसतं खाल्लं
अरे पाणी ऑर्डर
वेदच चांगलं.
जाऊ द्या आता, खावा तुम्ही सुखाने, कॅमेरा बंद करतो मी. <laughs> गौरी घाबरतेच कॅमेरा चालू केला.
मला ट्रॉमा झाला बाबा तुझ्या कॅमेरा.
गौरी काय म्हणते, मला ट्रॉमा झालाय तुझ्या कॅमेराचा.
बड्डेच्या टायमाला नाही का घरी सांगितलं मी काय बडबड करते डान्स करत मी आता सांगते तुला औषध हा सर्च करते.
काय सांगती शदू? काय सांगती शदू?
तू सांगते ना तिला करायचं का हायलाइट? नाही म्हणते ती, जाऊ दे.
जाऊ दे.
क्रीम तर चांगली होती.
होय, पार्सल रेडी का विचार की त्यांना, म्हणजे थांबायला नको रे आपल्याला. हा होय का?
चटणी भरली त्यांनी त्याला काय वेळ नाही लागत.
भरलेली. ते काय स्टीम आहेत का फ्राईड आहेत? हा फ्राईड आहेत का म्हणून म्हणलं.
काय
बाकी momos फर्स्ट क्लास होते, होते ना मस्त गौरी. ई! <laughs> चला आता आपल्याला मेडिकलमध्ये जायचं, आधी मेडिकलमध्ये जाऊयात आपण आणि काय सामान घ्यायचं ते घेऊन आणि मग घराकडे निघूयात. हे तिकडेच ठेव ना, त्यांच्याकडे ठेव, त्यांना सांग मेडिकलमध्ये जाऊन येतो.
आता तो म्हणून लयच लाडात आलं आता
आमच्या इथनं तू घेतली होती ना गोळी गौरी, ते तो नुसतं लुटायची कामं करतो माहितीये का?
तिथं पण त्याने पण लुटलं आणि इथला मेडिकल वाला ना त्याने पण लुटलं काल.
मी त्या दिवशी कायच नाही बोललो तुला मी. सो मला गोळी घ्यायची होती, गोळी वगैरे घेतलेली आणि थोडंफार काही दुसरं सामान. आता कुल्फी खायचं मन करते, एवढी सर्दी आहे त्यामध्ये सुद्धा, तरी पण मला कुल्फी खायची.
घे मग हे.
अरे गोळी पडेन यार माझी. ओय भेंडी, फोनच पडला असता गोळीच्या नावावर. अरे शीट, गोळी हेच गेली माझी.
लय स्वस्त भेटली, चांगली भेटली.
अरे यार थांब, ही बाटली काढ.
बाटली उचल.
हाय हाय गाईस,
कुठं नेहमी तुमच्याकडनंच होत.
माझ्याकडनंच होतं नेहमी, माझ्यासोबत काय ना काय ना काय कांड होणार म्हणजे होणार. छोटी म्हणजे इथं आहेत की कुल्फी, घे की हे.
ही 25 ला असेल नको.
घे, राहू दे काय तर.
10 वाले असले की आता शाळेत मारतो गप्प. कितीला? 15 घेऊ का?
20 रुपये. घे, कोणता आहे चांगलं आहे, क्वालिटी वालच आहे, घ्या अजून.
हे घ्यायचं का? कुल्फी विचार बरं किती कुठे विचार
भाऊ फ्रीज उघडल्यात मला कस तरी होत आहे.
20 कुल्फीच घेऊ का?
मग घ्या कुल्फी.
30.
फ्रीज उघडला मला शिंकायला लागला.
तुला कोणतं स्ट्रॉबेरी का? मला नको स्ट्रॉबेरी. मला
नको स्ट्रॉबेरी. कोणते कोणते
मी पिस्ता घेतली.
कोणते एक सारखेच घ्या, घेऊ नका सगळे. मी कोणते स्ट्रॉबेरी
तू स्ट्रॉबेरी आहे का मग?
नको, स्ट्रॉबेरी सो लय गोड गोड लागत.
मग मावा घेतो कुल्फी सारखं.
हा मावा घे. हा कुल्फी सारखी कुल्फी ठीक आहे, ठीक आहे ना.
हा जरा खाऊन चोको वगैरे टाकलं का?
हे टाक की
तिथंच खायचं का? चालत जाऊ वाटलं मला आता धरून.
इथंच खा. <laughs> सो इकडे आम्ही कुल्फी घेतलेली, कुल्फी वगैरे खातो. भाई लिटरली घरी दोन दुपारी ना फॅमिली पॅक आणले होते बरं का, मी खाल्ले नाही.
हे पैसे करायचे नाही.
काय?
पैसे घरी.
हा, करतो की, थांब की. तर दोन फॅमिली पॅक आणले होते, तरी मी खाल्ले नाही ते सर्दीमुळं. तसले नाटकं केले यार, मला लय सर्दी आहे, मी नाही खाऊ शकत. आणि आता इकडे आम्ही कुल्फी खात बसलो. तीन घेतल्या, तीन घेतले ते, तीन घेतले. मी काय आता काय केलं, पहिला फ्लेवर घेतला होता. कोणता फ्लेवर होता ग तो मला दिलेला तू? मावा फ्लेवर. पण बघूनच एवढा सपक दिसत होता आणि यांचा कलरफुल जरा, मग तो मी घेतलेला, तसाच ठेवून आलो, परत चेंज केला. आणि मी पण हा कोणता पिस्ता कलर घेतलेला आहे, पिस्ता फ्लेवर. मी म्हणतोय पिस्ता कलर घेतलाय.
भाजी नाही.
चाल का चालतंय आपण?
आम्हाला चालत चालत तुमचं खायला आवडतं.
बघा आता. काल इकडं आलो होतो आम्ही बिर्याणी घ्यायला मामासोबत, पण नाही म्हणलं अर्जंटमध्ये नाही भेटलं, त्यामुळे मग कॅन्सल केली आणि पुढे गेलो.
आणि चांगले
गारवा, सॉरी. मग आम्ही तिकडनं खाल्लो, बिर्याणी आणली, जे की एक नंबर होती. आता आम्ही आलोय भाजी घ्यायला. काय घेताय? मेथी. आपण आलेलो आहे घरी, म्हणजे बिल्डिंगमध्ये. जाऊयात आता वरती. घरनं आम्हाला 7-8 फोन येऊन गेले, किती वेळ झाला, म्हणजे लिटरली 10 वाजलेले आहेत. आत्ता 10 वाजता आम्ही पोहोचलो.
ती कालची केस बघ माझे अजून.
9 वाजता, 8:45, म्हणजे एक तास होऊन गेला.
8:45, 9ला.
2,000 years later.
So guys, आता आम्ही चाललेलो आहे खाली पार्किंगमध्ये. जेवण वगैरे झालेले आहेत, 11:45 वाजलेले आहेत आणि असंच राऊंड मारण्यासाठी.
माझं अजून तसं नवरीवाणीच आहे.
आणि गाडीमध्ये जरा काय म्हणतात, डिक्कीमध्ये काय राहिलं, चार्जर राहिलं मामाचं.
कुर्ता बिडता नवरीवाणी
सो ते चार्जर पण घ्यायचं आपल्याला, ते घेऊन येतो.
घरात वापरायला पडते ना सतत घाल.
आणि बस, मला असं वाटतं की आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो.
ते टॅप झालं. झुडिओ घेतलं.
So thank you so much guys for watching. Bye bye.
मी नाही घेतलं चांगले आहेत बघ झुडिओ असतात कितीला?